आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील सेवासदन हेल्थ रुग्णालय व निरामय यांच्या संयुक्त विद्यमानाने महाआरोग्य शिबिर Rotary Central Executive Probes Club, Niramay Seva Sadan Hospital, Diabetes Association of Ichalkaranji, Rotary Probes Club of Ichalkaranji ज्येष्ठ नागरिक सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिर घेण्यात आले होते. यामध्ये सुमारे दीडशे ते दोनशे ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घेतलाय. तसेच या ठिकाणी दाखवण्यात आल्यानंतर सर्व तपासणी व रुग्णालयात उपचार घेण्यात येणार आहेत. तसेच वीस टक्के सवलत देण्यात येणार आहे. इचलकरंजी शहरातील सेवासदन हेल्थ हॉस्पिटल यांच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मेडिकल तपासणी शिबिर व लेक्चर उपलब्ध करण्यात आले होते. शिबिरासाठी शहरातील ज्येष्ठ नागरिकांनी या मेडिकल शिबिरामध्ये खालील तपासण्या केल्यात. रँडम शुगर व बीपी, ईसीजी व वजन आणि उंची, डोळे तपासणी, स्त्रियांच्यासाठी पॅप स्मीअर, गर्भाशयाच्या मुखांचे कॅन्सर पूर्व तपासणी या तपासणी करण्यात आल्या. ज्येष्ठ नागरिकांमध्ये आरोग्याविषयी जनजागृती व्हावी यासाठी सेवासदन हेल्थ हॉस्पिटलच्या वतीने दरवर्षी विविध कॅम्पच्या माध्यमातून शहर परिसरामध्ये गोरगरीब नागरिकांना अत्यल्प दरामध्ये रुग्णालयामध्ये सेवा दिली जाते. तसेच प्रत्येक तपासणी मागे वीस टक्के सवलत दिली जाते. तसेच रुग्णालयात भरती झाल्यानंतर यामध्ये सुद्धा वीस टक्के सवलत दिली जाते. रुग्णालयामध्ये सध्या शासनाच्या महात्मा फुले जनधन योजना, मुख्यमंत्री सहाय्यता निधी योजना, पंतप्रधान अशा विविध योजना सध्या सेवासदन रुग्णालयामध्ये सुरू आहेत. सेवासदन रुग्णालय चालू झाल्यापासून इचलकरंजीच्या नागरिकांसाठी वरदान ठरत आहे. शहरातील सुमारे दीडशे ते दोनशे ज्येष्ठ नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतलाय. ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी मानसिक स्वास्थ्य या विषयावर सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर संदेश पाटील यांचे मार्गदर्शनपर लेक्चर व प्रश्न उत्तरे हा कार्यक्रमही पार पडला.
डॉक्टर बोलताना म्हणाले, ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. वेळेवर उपचार, व्यायाम केला पाहिजे, योगा केला पाहिजे. आजारापासून दूर राहायचे असेल तर आपण निरोगी जीवन जगलं पाहिजे, टेन्शनमुक्त जीवन राहिलं पाहिजे. त्यामुळे आपल्यापासून आजार लांब राहतात. डॉक्टरांनी दिलेल्या सल्ल्यानुसार सर्वांनी आपल्या आरोग्याविषयीच्या सूचना पाळाव्यात. सेवासदन हेल्थ हॉस्पिटल यांच्या वतीने हा कार्यक्रम बुधवारी रुग्णालयात पार पडला. या कार्यक्रमाला व शिबिराला भागातील ज्येष्ठ नागरिकांनी मोठी संख्येने हजेरी लावली होती. या कार्यक्रमाचे सेवासदन हेल्थ रुग्णालय व निरामय रुग्णालयाच्या वतीने project committee Shubh Khot, Sunil Koshtik, doctor Kuber Magdum, D M Kasturi, doctor Aarti Koli, Prajakta Hogade, Ganesh Kolhapure, Vaze, Suryavanshi Tare, Shrimati Gaurwade, Manoj Bawane, doctor Lalit Somani यांच्यासह हॉस्पिटल स्टाफ उपस्थित होता.
सेवासदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.